आता ना आपण आहे ना काय करतायत ना ते बघू बर का.
ए कपडे तरी घालून दे की का लगेच अं, माणूस उघडं असलं की लगेचच हे करायचं.
काय हो? काय म्हणजे मला काही समजलंच नाही.
मग काय मी उघडं असलं तर ते लगेच मोबाईल आणि मिबाईल लावून तयारी राहते का?
हा मग व्हिडिओच करायचा आहे.
हो काय गावाला जावायचा का नवरा उघडा आहे ती?
हा मग सगळ्यांना दाखवायचंय.
ए, काय हिला काय.
काय तुम्ही अजून चेंज पण नव्हतं केलं का टॉप? ते काय टॉप काय शर्ट?
हा हा नाही टॉप असतो. नाही टॉप असतो, मला सांग फक्त टॉप असतो का?
शर्ट शर्ट नाही, शर्ट शर्ट शर्ट.
हा, मग टॉप कसं काय म्हणली तू?
हा म्हणले हो असंच.
नाही मला वाटलं तो तुझ्या मनात का मी तुझा टॉप घालून हिंडतोय म्हणून.
नाही हो, तसं काही नाही, एवढं काही नाही तसं.
मग मग तसं कसं काय म्हणली?
असं तोंडात आलं टॉप म्हणून.
अरे तोंडात आता उद्या काही तू काही बी म्हणशील का मग?
आता आम्ही आता ह्याच्यावर वाद घालत बसणार आहे होय तुम्ही?
मग काय तर ते बरं झालं मी पॅन्ट का काढलेली नव्हती ना, बिन बिना पॅन्ट व्हिडिओ काढाय मागं पुढं चल.
मग काय तर म्हणजे मला काय माहित होतं तुम्ही कपडे बदलताय.
हा काय रे
मला माहित असतं तर मी नसते आले. मी म्हटलं बघावं आता काय करते काय नाही ते.
हम्म. मी म्हणतो याला का गपकीस कोण आलं बा मागून म्हणलं, घाबरलो ना मी, असं नको करीत जातो मग.
हम्म. हा वय, तुमचं काही लक्ष आहे का नाही घरात?
हम्म, घर लक्ष आहे,
हा हा, मला तर काही दिसेना तुमचं लक्ष घरात.
घरचीवर लक्ष असल्या घरात लक्ष ठेवायचं काय करतो?
हा वय, माझ्यावरच नाही, घर कामावर पण लक्ष ठेवायचं.
तुझ्यावर आहे की लक्ष, बस असलं
घरात काय वस्तू संपली काय ते बघावा इकडं तिकडं.
काय घर का मग कुठं काय संपले तेव्हा?
कुठं काय संपले म्हणजे तुम्हाला गॅस टाकी दिसेना वय संपलेली?
हा आहे की घरात एक.
ती हाय पण ही बी भरून आणा की.
हा
काय हेच असं फक्त हिरोईनी नटायचं फटायचं आणि हिंडत बसायचं पुरी बघत इकडं तिकडं.
ए कधी कोणाची कोणती पुरी बघितली रे?
असं म्हणलं म्हणायचं असतं असं.
नाही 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 तसं म्हणली ठीक आहे, पण कुणाची पुरी बघितली? हा
नाही हो, ते एवढं तुम्ही नटू फटा नटा फटा करून जाता पोरीन वाहिनी.
आता तुला बहीण, तुझी बहीणच बघावं लागेल, दुसरं कोण नाही बघता येणार.
काय अहो घाण आहे हो, तिला तरी सोडा तुम्ही.
मग आता मग आता तूच म्हणती पोरगी बघत, मला दुसऱ्या कोण पोरी बघणार आहे?
हम्म.
मेहुणीलाच बघावं लागेल, दुसरं कोण बघता येईल तेव्हा?
हा.
आणि मग काय येतं नीट
अहो विषय काय आहे? तुमचं काय चाललंय?
आता तू काय म्हणले नटापाटा.
मी आता तुम्ही काय पोरी. हा
हम्म? मी जरा सी मारतो.
काय सेंट माहिती आहे कुठे?
हा इथंच आणला होता कॉल, कुठेतरी ठेवला होता एखादा.
हा का इकडे इकडं थांबा.
हम्म. कोणती तरी हा इथं असेल तो काल मागाशी मारित होती ना वाटतं जाताना.
हा
अरे
नाही नाही लावा खरं तेलच लावा लावा लावा.
हो इथं पॉकेट पॉकेटवाला ना.
Pocket perfume. परत म्हणले असते बायकोला भेट नाही काय नाही असं तसं. भारी वाटते ना मग.
हम्म. करता बा ना कुठं कुठं मारायचं आणि
या तिथंच काय तुम्ही तुम्ही बी लई मस्करी.
मग
ते सगळं जाऊन द्या, परफ्यूमचं ते हे सगळं.
हा. वाज बघ बरं कसं येतंय.
लांबूनच आला.
मग लांबूनच येतोय.
बरं ठीक आहे, चालेल, नेतो गॅस.
अहो ऐका की ते गॅस टाकीचं बघा की काहीतरी.
हां, गॅस नेतो ना, नेतो नेतो, पण पैसे दे ना.
पैसे आता बायकोने द्यायचे का नवऱ्यानेच आणायचं असतं?
बघ बरं, माझ्या लालक्या शर्टाच्या खिशात असेल नाही, थांब मी बघतो.
बघा बरं काय तुम्ही पण लयच सांगावं लागतं बाबा तुम्हाला.
गॅसला गॅसला बी लय लागत आहेत बुवा. काय थोडंफार होते.
हम्म. जा ना गॅस टाकी, स- परत उद्यापर्यंत तो गॅस जाईल. हम्म, हालून पाहिली होती गॅस टाकी.
संपन म्हणले का? म्हणजे उचल हलकी जाते का?
हा हलकी जाऊ राहिली.
बरं ठीक आहे, चालेल.
थोडी गॅस टाकी आणा, नाही तर चुलीवर स्वयंपाक करावा लागल मला. तुम्हाला तर माहिती आहे, मला चुलीसमोर स्वयंपाक करायचं म्हणलं की जीवावर येते.
बरं बरं ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
हा मग काय तर.
हां हो, नेतो नेतो, लगेच बाजूला काढतो एरियाच्या.
हा चालेल, घेऊन घेऊन जा मग. हा चालेल, मग मी आ- येते, बघते आई काय करतात बरं का स्वयंपाक.
हां हां.